रेती चोरट्याकडून जप्त केलेला साठा घरकुल धारकांना वाटप. एस डी ओ प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार, बी डी ओ व पोलीस पथक यांनी केली कारवाई. नमस्कार, मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सिंदखेडराजा तालुक्यातील दुसरबीड येथे आढळलेला अवैध रेतीसाठा महसूल व पोलीस विभागाने तो जप्त करीत घरकुल लाभार्थ्यांना वाटप केला आहे. काल दिनांक दहा मे शुक्रवारी S D O doctor Sanjay Khadse यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार Pravin Dhanorkar, B D O Shrikrishna Venikar, तलाठी राहुल देशमुख, पोलीस शिपाई सलीम परुसवाले, असलम यांनी या ठिकाणी धाड टाकली. तेथे आढळलेल्या वीस ब्रास रेतीसाठ्यांचा पंचनामा करून तो रेतीसाठा जप्त केला. त्यानंतर या साठ्याचे करायचे काय असा प्रश्न उपस्थित झाला. त्यावेळी दुसरबीड येथे घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी रेती मिळत नसल्याचे आढळून आले. तसे घरकुल लाभार्थी यांना शासनाच्या नियमानुसार पाच ब्रास रेती फ्री आहे, म्हणून त्यांना रेती वाटप करण्यासाठी S D O doctor Khadse यांच्या मार्गदर्शनाखाली घरकुल लाभार्थी असलेल्या गबाजी त्र्यंबकराव पवार, गजानन बाबूराव जगताप, संजय साहेबराव मोतेकर, शंकर अजबराव ढवळे, बाबूराव नामदेव जगदाळे, विठ्ठल आसाराम इंगळे, उत्तम रोडोबा शिंदे, बाबासाहेब भगवान भोसले, लीलाबाई तुकाराम जाधव, निर्मलाबाई किसन तिपाले या दहा व्यक्तींना प्रत्येकी दोन ब्रास रेतीसाठा वाटप करण्यात आला. त्यामुळे लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. एस डी ओनी अशाच समाज उपयोगी कल्पनांचा अवलंब करावा अशी अपेक्षा या निमित्ताने सर्व नागरिकांमधून व्यक्त होत.